पाचचा महापूर असेल, दोन हजार एकोणीसचा महापूर असेल, दोन हजार एकवीसचा महापूर असेल आणि आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही सगळीजण या महापुराच्या पुराशी येऊन बसलेला आहे. महापूर आज काय उद्या आम्हाला गिळंकृत करतोय अशी परिस्थिती आज आमच्या भैरवडीमधल्या तमाम नागरिकांची अवस्था झालेली आहे. जगावं की मरावं हा प्रश्न आमच्यापुढे उभा राहिलेला आहे. त्यामुळे शासनाला माझी हात जोडून विनंती आहे, येणाऱ्या काळात निश्चितच त्यांनी खबरदारी नाही तर शाश्वत आणि ठोस असा उपाय त्यांनी यातून शोधला पाहिजे. तर आणि तरच माझ्या महाराष्ट्रातील गरीब जनता निवांतपणे राहू शकेल. आज शेतकरी असेल, शेतमजूर असेल, सर्वसामान्य नागरिकांच्या जगण्याची अतिशय बिकट अवस्था होऊन बसलेला आहे. गेली तीन चार दिवस फुटानं चार फुटानं आमच्या घरात पाणी शिरत आहे. आमच्या लहान मुलांची, गोरगरीब जनतेची, जनावरांची अवस्था दयनीय होऊन झालेली आहे. येणाऱ्या काळात त्यांना काय वैरण घालायची अवस्था आमच्या पुढे निर्माण झालेली आहे. आणि जरी पाणी उतरलं तर पाणी उतरून गेल्यानंतर सुद्धा दोन चार दिवस आम्हाला पुढची वाटचाल कशी करायचा हा यक्ष प्रश्न आमच्या पुढे राहिलेला आहे. त्यामुळं निसर्ग हा कुणाला सापडला नाही, निसर्ग असाच त्याचं रूप दाखवत जाणार. त्या निसर्गाला सुद्धा आपण मात करायचं असेल तर शासनानं नुसतं आश्वासनाचे पानं आमच्या तोंडाला पुसून चालणार नाही, तर ठोस असा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत आम्हाला कर्नाटकाचे अवलंबून राहून चालणार नाही, तर येणाऱ्या काळात माझ्या महाराष्ट्राचं पाणी माझ्या महाराष्ट्राकडेच नेलं पाहिजे. या विचारानं त्यांनी जर कार्य करत राहिलं तर येणाऱ्या काळात निश्चितच आमच्या ज्या kolhapur आणि सांगली, विशेष करून माझ्या शिरोळ तालुक्यातली कुरुंदवाड आणि भैरवडीला जो एक बेट स्वरूपाचं रूप तयार होतं आणि माझी भैरवडी नेहमीच पाण्याखाली राहते, त्या भैरवडीला वाचवण्याचं काम या शासनकर्त्यांनी केलं पाहिजे.
आम्ही समस्त कुरुंदवाड भैरववाडी गावचे नागरिक एका गोष्टीने, एका विचाराने त्रस्त आहोत आणि आम्ही आमचं म्हणणं तुमच्या पुढे मांडू इच्छितोय. आज सकाळी सहा वाजताची अपडेट आहे धरणातून होणाऱ्या पाण्याच्या विसर्गाबाबतीची. राधानगरीतून दोन हजार नऊशे अठ्ठावीस क्युसेस पाणी सोडलं चाललंय. दूधगंगेतून बारा हजार पाचशे क्युसेस पाणी सोडलं चाललंय. वारणेतून सोळाशे तीस क्युसेस पाणी सोडलं चाललंय आणि कोयनेतून एकवीस हजार नऊशे क्युसेस पाणी सोडलं चाललंय. ह्या सगळ्याची बेरीज करता टोटल अडतीस हजार नऊशे अठ्ठावन्न क्युसेस पाणी हे आमच्या दूधगंगेपासून खाली चाललंय. कुठं? हिप्परगी आणि अलमट्टीकड. आणि आणि अपडेट हिप्परगी आणि अलमट्टीची काय म्हणत्या, तर हिप्परगीतनं एक लाख ऐंशी हजार दोनशे क्युसेस पाणी चाललंय, अलमट्टीतनं दोन अडीच लाख पाणी क्युसेस खाली सोडलं चाललंय. अरे अडतीस हजार पाणी आमच्या ह्या इथून जर जात असेल आणि हिप्परगीतनं एक लाख ऐंशी हजार क्युसेस पाणी जात असेल तर एक लाख ऐंशी हजार क्युसेस पाणी जास्त की अडतीस हजार क्युसेस पाणी जास्त? ह्याचं उत्तर हवं आहे मला.
मग जर त्यांनी खरोखरच एक लाख ऐंशी हजार पाणी सोडलं जात असेल आणि आमचं अडतीस हजार जात असेल तर हे बाकीचं पाणी हे वाढालंय, हे कुठनं वाढालंय? हे खालनं उमाळा आल्यात काय? कुठनं यायला पाणी आहे? अरे दोन दिवस झाला पाऊस थांबलाय आणि इथं पाच सहा फूट पाणी वाढतंय. का वाढतंय पाणी आहे? प्रशासन झोपलाय काय? हा आमचा सवाल आहे. अरे कुठला गेला हिप्परगे? गेला उडत, अलमट्टी गेली उडत. आमच्या महाराष्ट्रात कितीतरी दुष्काळ भाग आहेत. आटपाडी आहे, विटा आहे, तासगाव आहे, खानापूर आहे. अरे या कृष्णेचं पाणी, अतिरिक्त पुराचं, महापुराचं पाणी वळवा तिकडं. दुष्काळ सुजलाम सुफलाम होऊन दे आणि आमचा सुजान शेतकरी इथला जगून दे. असं जर पाच पाच सहा सहा दिवस पाणी आमच्या उसावर राहायला लागलं तर उसा राहतील काय? उस कुदून जातील. अरे वर्षा वर्षाला सोसायचं किती तुमचं हे? प्रशासन काय करायलाय? प्रशासनाला जाग आलीच पाहिजे. कर्नाटकचा आमचा काय संबंध आहे? चल.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा. सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.